केंद्रीय अर्थसंकल्पात महाराष्ट्रातल्या रेल्वे प्रकल्पांसाठी 15,940 कोटी रुपयांची भरघोस तरतूद करण्यात आली आहे, अशी माहिती रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे. अर्थसंकल्पातली रेल्वेसाठीची तरतूद आणि रेल्वेच्या प्रकल्पांबद्दल त्यांनी आज पत्रकार परिषदेत माहिती दिली. याआधीच्या सरकारच्या काळात ही तरतूद सुमारे 1100 कोटी रुपयांची असे, असंही त्यांनी सांगितलं. महायुती सरकारने राज्यात रेल्वे पायाभूत सुविधांना गती दिली आहे, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी वैष्णव यांनी मुंबईतल्या मध्य आणि पश्चिम रेल्वेच्या विभागीय व्यवस्थापकांसोबत दूरदृश्य प्रणालीद्वारे संवादही साधला. सध्या 81,580 कोटी रुपयांचे प्रकल्प प्रगतीपथावर आहेत. तसंच उच्च जलदगती ट्रेन, मुक्ती मॉडेल टर्मिनल अशा सुमारे 1,30,000 कोटी रुपयांच्या अत्याधुनिक प्रकल्पांचं कामही सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. महाराष्ट्रात सध्या 128 रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास सुरू आहे. राज्यात रेल्वेचं संपूर्ण विद्युतीकरण झालं आहे. गेल्या 10 वर्षात राज्यात 929 उड्डाण पूल आणि बोगदे बांधले गेले आहेत. आज देशभरात 183 किलोमीटरचे रेल्वे रूळ वर्षभरात बांधले जात आहेत, अशी माहितीही अश्विनी वैष्णव यांनी दिली. मुंबई उपनगरीय रेल्वे प्रवाशांच्या अडचणी कमी करण्यासाठी 10 प्रकल्पांवर काम सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. येत्या 5 वर्षांमध्ये जवळपास 250 नव्या रेल्वे गाड्या धावतील, असं ते म्हणाले. उपनगरीय रेल्वे आणि लांब पल्ल्याच्या गाड्यांच्या यंत्रणा वेगवेगळ्या करणं, त्यासाठी वेगवेगळे आराखडे तयार करणं, 2 उपनगरीय रेल्वेंमधलं अंतर 180 सेकंदांवरून कमी करून 150 सेकंदांवर आणण्याच्या दिशेने प्रयत्न सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं.